नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोकड आढळल्यानंतर तब्बल नऊ दिवसानंतर पोलीस प्रशासनाने अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्या पी ए किशोर पाटील यांच्यासह अन्य दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावर माजी आमदार अनिल गोटे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शासनाने हा गुन्हा दाखल करून हे प्रकरण दडपण्याचे काम करत आहे. या गुन्ह्यात फक्त तीन महिने शिक्षा व पाचशे रुपये दंड आहे. विश्रामगृहात एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये आढळून आले आहेत आणि त्यासाठी हा गुन्हा दाखल करून प्रकरण पूर्ण दडपण्याचे काम या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. भारतीय न्याय संहितेच्या कलम एकसष्ट, कलम एकशे सत्तर, लाचलुचपत प्रतिबंधक कलम दोनशे सत्तावीस, दोनशे अठ्ठावीस, खोटा पुरावा फसवणूक यासह संघटित गुन्हेगारी कलम एकशे चाळीस यासह पुरावे नष्ट करणे अशी विविध कलम दाखल होणं अपेक्षित होते. मात्र सरकारने हे प्रकरण दडपण्याचे या ठिकाणी कारस्थान सुरू असल्याचा दावा या ठिकाणी माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे.
धुळे पोलिसांनी गुन्हा रजिस्टर केला. त्याचं सगळं श्रेय हे मीडियाला आहे. तुम्ही हे प्रकरण लावून धरलं म्हणून मुजोर सरकारला वाकावं लागलं. हा गुन्हा रजिस्टर करताना मी प्रत्यक्ष तक्रारदार आहे. माझे सहकारी नरेंद्र परदेशी हे सहसहकार सहकारी आहेत. आमच्यापैकी कुणाचाही जबाब नोंदवलेला नाही. म्हणजे तिथे काय घडलं, काय परिस्थिती होती याचं पोलिसांना काही घेणं देणं नाही. आता त्यांनी एकशे चोवीस बॉम्बे पोलीस ॲक्ट याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. हा एकशे चोवीस बॉम्बे पोलीस ॲक्ट तुमच्या माहितीवर ठेवतो. पण भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नवीन कायदा, याच्यामध्ये एकशे चोवीसबद्दल काय म्हटलं आहे? समाधानकारक हिशोब न देता येणे आणि यासाठी शिक्षा आहे मॅक्झिमम तीन महिने आणि दंड आहे, तुम्हाला आश्चर्य बसेल, धक्का बसेल ऐकून, पाचशे रुपये. आता कुठले कलम लावणं आवश्यक होतं? पहिली गोष्ट, तीन आणि चार मनी लॉन्ड्रिंग ॲक्ट ही न्यायसंहितेच्या अंतर्गत एकसष्ट फौजदारी कटकारस्थान करणे, एकशे अकरा संघटित गुन्हेगारी, एकशे चाळीस खंडणी गोळा करणे, दोनशे चाळीस घडलेल्या घटनेची खोटी माहिती देणे, जे अर्जुन खोतकरांनी केलेलं आहे ते पण आरोपी आहे. दोनशे अडतीस पुरावा नष्ट करणे, जे पोलिसांनी त्या ठिकाणी आल्यानंतर त्या कुलपाचा पंचनामा केला नाही, कुणाचेही बोटाचे ठसे घेतले नाही, फिंगरप्रिंट. एकशे सत्तर लाच लुचपत प्रतिबंधक कायदा, त्याच्यामध्ये कलम सात तेरा कंसात एक डी, दोनशे सत्तावीस दोनशे अठ्ठावीस खोटा पुरावा तयार करणे, आणि तीनशे अठरा फसवणूक ठगवणूक करणे आणि दोनशे एकाहत्तर इन्कम टॅक्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट.
पोलिसांनी नऊ दिवस गुणे चोवीस तास चिठ्ठी काढून काय केलं तर एकशे चोवीस म्हणजे समाधानकारक हिशोब देता आला. पण आम्ही कोणी त्यांच्याकडे हिशोब मागितलाच नाही. काय? आणि जो मूळ तक्रारदार आहे व्हिसल ब्लोअर, त्याला तुम्ही अजिबात किंमत दिली नाही. मग तुम्ही गुन्हा जर का दाखल केला तर आता मूलभूत प्रश्न निर्माण झालेले आहेत. एक, तुम्ही रेस्ट हाऊसचं C C T V coverage कुठल्या गुन्ह्यासाठी ताब्यात घेतलं? नंबर दोन, रेस्ट हाऊसच्या शिपायांचे जाबजबाब घेतले. जाबजबाब घेण्यासाठी त्यांच्यावर दडपण आणलं. हे कशाच्या अधिकारात तुम्ही घेतले? जर तुम्ही इन्कम टॅक्स केले सगळ्यांना गुन्हा सोपवला होता तर मग तुम्ही कशा तपास करत होते? जर तुम्हाला माहिती होतं की त्या ठिकाणी लावलेल्या कुलपाच्या किल्ल्या या रेस्ट हाऊसच्या शिपायाच्या किंवा व्यवस्थापकाच्या ताब्यात नाही, याची तुम्हाला शंभर टक्के खात्री होती, म्हणून तुम्ही इलेक्ट्रिक कटर घेऊन आले. त्या पंचनामा करायला पाहिजे होता की नाही?
ज्या वस्तू तुम्ही बाहेरून आत घेऊन गेले त्या पंचनामा केला आहे का? त्याचं उत्तरही नाही. जर त्या ठिकाणी पैसे होते याची तुम्हाला पक्की खात्री होती म्हणूनच तर तुम्ही मशीन नोटा मोजण्याचं मोजण्याचं मशीन घेऊन आले. म्हणजे या कारस्थानामध्ये धुळे जिल्ह्याचे पोलीस अधिकारीसुद्धा सहभागी आहेत याबद्दल माझ्यासारख्या माणसाच्या मनामध्ये काही शंका नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.